नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कृषीमध्ये आता नवा अध्याय सुरू होतो. महाराष्ट्र शासन आणत आहे महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-2029. या नव्या योजनेचं उद्दिष्ट आहे उद्योन्मुख तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांसाठी आधुनिक आणि स्मार्ट शेती निर्माण करणे. या धोरणाचा मुख्य हेतू आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AIचा शेतीत वापर वाढवणे. शेतकऱ्यांना हवामान, पीक रोग, उत्पादन अंदाज आणि बाजारभाव याबाबत तत्काळ माहिती देण्यासाठी नवीन संशोधन आणि विकासाला चालना देणं हे या योजनेचं ध्येय आहे. तर ही योजना कशी राबवली जाईल? तर राज्य सरकारने या योजनेला राज्य पुरस्कृत योजना म्हणून मान्यता दिली आहे. सन 2025-26 पासून ही योजना अंमलात येईल. या अंतर्गत कृषी विभागात कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित तंत्रज्ञान विकसित केलं जाईल, जसं की smart drone, AI models, data center आणि मोबाईल ॲप्स. तर या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्षक निर्माण करण्यात आलं आहे आणि महालेखापाल कार्यालयानेही या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. म्हणजेच आता ही योजना प्रत्यक्षात लागू होणार आहे. तर ही योजना कृषी विभाग, योजना विभाग आणि वित्त विभाग यांच्या संयुक्त सहमतीने राबवली जाणार आहे. म्हणजेच तंत्रज्ञान प्लस शासन प्लस शेतकरी is equal to smart कृषी महाराष्ट्र. तर महाराष्ट्र आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात मोठा बदल घडवणार आहे. या योजनेचा उद्देश शेतकरी अधिक सक्षम, माहितीपूर्ण आणि तंत्रज्ञान संपन्न व्हावा हाच आहे. तर आता शेती होणार डिजिटल आणि बुद्धिमान. तर मित्रांनो, तुमचं याबाबत मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.